ऐक ना भावा, बाईच्या नादात अख्खी पेशवाई गेली रे. आपल्या घरावर तर पत्रे रे, पोरीच्या नादाने ते पण जाते ना.
ताई तुझं खरं आहे, तू पण दातावरती पत्रा मारून घे, नाही तर तुझं दात पण उडून जातील काही दिवसानं. तर मित्रांनो, अशा काही सोशल मीडियावरती विनाकारण फेमस झालेल्या मुलींची आज आपण मुलाखत घेणार आहे, त्यांचे व्हिडिओज बघणार आहे आणि त्यांना चांगला चांगला प्रतिसाद देणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
तुझ्या माहिती करता सांगते, तू मला एक वेळेस काय दहा वेळा जरी सोडून गेलास ना तरी मला काही फरक पडत नाही. कारण जर तुझ्याकडे माझ्यासारखी हजार आहेत ना, तर माझ्याकडे पण तुझ्यासारख्यांचा बाजार आहे. काय बाजार.
तुझ्याकडं हजार आहेत, माझ्याकडं बाजार आहे, काय बोलतीयास? तुझा काय पोलिओचा डोस चुकलेला का काय? अंगात नुसते हाडकच दिसायला लागले ते, अशी चमडं सगळं तुझं असं चिकटलंय हाडकासनी, आणि काय मोठं मोठं बोलतीयास रे ताई? तू अजून थोडीशी मोठी हो म्हणजे जरासं बुद्धी येईल तुला. काय बोलतीयास? हजार आहे बाजार आहे. अरे आणि तीन चार वर्षांनी तुला ज्यावेळी घरातली पोरगा बघतील एखादा लग्नाला, त्यावेळी पोरग्याकडचे विचारतील की बाबा पोरगीचं तुमच्या काय हाय का, कुठं काय लफडं वगैरे होतं का? त्यावेळी सांगायचं मी सिंगल होतो, मी त्यातली मुलगी नाही, मी व्हर्जिन आहे. आणि हो बाजार काय करणार आहेस मग? एवढं मोठं बोलून सांगतेस तिथं व्हिडिओ बनवून, तुझे हजार आहेत, माझ्याकडे बाजार आहे. मग तो बाजार त्या लग्नावेळी तू काय करणार आहेस सांग.
ऍक्च्युली मी लग्नानंतर खूपच मज्जा करणार आहे. तर तो जो माझा बाजार आहे, बॉयफ्रेंडचा बाजार, माझे पती परमेश्वर कामावर गेले की त्या बाजारातल्या प्रत्येक मुलाला मी घरी बोलवून त्याच्यासोबत रोमॅन्स करेन आणि खूपच मजा मस्ती करेन.
आधी हृदय एक होतं म्हणून प्रेम पण एकच होतं. आता हृदय तुटलं, आता जेवढे तुकडे तेवढे लफडे.
काय नाही मित्रांनो, या ताईचा चार महिन्यापूर्वी तिच्या छपरी बॉयफ्रेंड बरोबर ब्रेकअप झाला होता. त्या सगळ्या सिच्युएशनमधनं आता ताई बाहेर आली आहे. चार महिन्यानंतर आता ती हसायला खेळायला लागली आहे, रील्स बनवायला लागली आहे पहिल्यासारखं. ती आता काय म्हणते, पहिलं एक हृदय होतं, एकच होता, आता हृदय तुटलंय. म्हणजे कसं आता प्रत्येक गल्लीत जिथं बघील तिथं प्रत्येक गावात ताईचं बॉयफ्रेंड बघायला मिळणार. म्हणजे कसं पैसा हो पैसा ढीग, आता ताई नुसतं पैसे वाढणार, बॉयफ्रेंड ढीग.
शांत बसले मी म्हणून मला हलक्यात घेऊ नको बाळा. तरी हसता हसता जिंदगी झाट करून टाकेल ना तुझी, कळणार पण नाही तुला.
ताई एवढं मोठं बोलू नकोस, तुला एक माहिती नसलेली गोष्ट सांगतो. परवा मी तुमच्या गल्लीत आलतो, तू तुझ्या मैत्रिणीसनी घेऊन वडाच्या झाडाखाली बसलेलीस, मोबाईल बघत बसलेलीस, काहीतरी व्हिडिओ वगैरे काहीतरी बनवत होतीस. आणि तेवढ्यात मी तुमच्या गल्लीतल्या पोरांच्या बरोबर तिथं काहीतरी काम होतं म्हणून आलतो, तेवढ्यात तू टुरकन पाहतलीस, इकडे तिकडे बघायला लागलीस, घाबरलेलीस. तुला वाटलं कोणीतरी बघितलं, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी बघितलेलं, तुझ्या मैत्रिणीचं कळालं नाही की तू पादलीस, पण तुला वाटलं बाबा हा वाचलो, कोणाला कळालं नाही. आणि इथं येऊन काय सांगतेस, जिंदगी झाट करीन, बसल्या बसल्या जिंदगी झाट करीन, हे करीन, मोठं कशाला बोलतेस? हे बघ ताई, तू नुसतं टुरकन पादलीस आणि कोणतरी बघल, मैत्रीण वगैरे कोणतरी बघल, आजूबाजूचं गल्लीतलं कोणतरी बघल म्हणून तू एवढी घाबरलीस. आणि इथं येऊन काय सोशल मीडियावरती भाईगिरी, डॉनगिरी, सगळ्यांनी भाषण झाडा लागलीस. काय ताई
आई शपथ सांगते, माझ्या घरचा जावई तुलाच करणार.
ये बाई कुठनं आली षटकोनी तोंडाची उंदरीनिवाणी दिसतेस काळी काळी. म्हणजे मी तुझ्यासोबत लग्न करतो आणि स्वतःचं वाटोळं लावून घेतो, मी रंडकाच ठीक आहे बाई.
रस्त्यावरती घालतोस तू कपडं, तुझं बावन सतरा लफडं.
न तू मला शिकवते लॉयल्टीचा नखरा. चल.
कोण पण करू दे कुणासोबत लफरं, तुम्हाला काय करायचं आहे कुणाचं लफरं. तर मित्रांनो या ताई दोघी जणी ॲक्टिवा घेऊन आलत्यात, आमच्या इकडे फुगडीच्या स्पर्धा होत्या, त्यांचा दुसरा नंबर बसलेला आहे. ताई कॉंग्रॅच्युलेशन्स. तर जाता जाता वाटत एक सुंदर गार्डन आहे, तर तिथं या ताई दोघी जण म्हणल्यात की एक रील्स बनवूया, म्हणजे लोकांची जळवूया, कारण की यांनी असं दागिने वगैरे घातल्यात, नवीन नवीन साडी घातली, मेकअप केलाय आणि ॲटिट्यूड आलाय, ओ इगो आलाय, त्यामुळे म्हणल्यात की रील्स करूया. तर कोणी वैयक्तिक मनाव घेऊ नका, ह्यांचं हे कामच आहे, यासनी कोणी विचारत नाही सोडा, पण वैयक्तिक मनाव कोणी घेऊ नका यांची रील्स.
तुम्ही तुमच्या राणी एवढा घमंड करू नका शेठ, मन बदलल्यावर राणी राजाच बदलले.
एका मुलावरती प्रेम न करता दहा मुलांसोबत हिंडणाऱ्या मुलींना आमच्याकडे राणी नाही तर ताई काय म्हणतात माहिती आहे का, येड जाव्या चुत्या गांडू, बोलायला शब्द कमी पडतील. कधीतरी सांगतो तुम्हाला, कारण या व्हिडिओवरती चुकून स्ट्राईक यायचा. तर अशा पद्धतीचा शब्द आमच्या इकडे अशा मुलींना वापरला जातात, राणी वगैरे काय नसतंय. हे बघा बिना अंडाचे डॉन, ह्यांना काळं कुत्रं, गल्लीतलं काळं कुत्रं, गावातलं काळं कुत्रं, कोणीही सोशल मीडियावरती सुद्धा काळं कुत्रं विचारत नाही. ह्यांचं कसं झालं माहिती आहे का, प्रत्येकाला म्हणतात तू हाय शाना आणि मला डॉन म्हणा. आता ही लेंडी डॉन काय म्हणली, माझी नजर माझ्या बायकोवर. आता हिची बायको तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही बघा या बिना अंडाच्या डॉनची परमपूज्य पत्नी. म्हणजे या लोकांना इंटरनेटवरती इंग्लिशमध्ये एक शब्द काहीतरी आहे की रे, हां लेसबिन. मुलांसारखं शर्ट आणि पॅन्ट घालून या मुली गल्लीतल्या फिरणाऱ्या लहान लहान पोरींचं पाच दहा रुपये घरातनं दिलेलं पाच दहा रुपये किंवा कुरकुरेच्या पिशव्या वगैरे काढून घेतात आणि स्वतःला भाई म्हणून घेतात. सोशल मीडियावरती तर यांना काळं कुत्रं विचारत नाही, पण गल्लीतल्या पोरींना, लहान पोरींना धमकी देऊन त्या डॉन म्हणतात.
पोरगा सोडून गेला म्हणून खचून जायचं कुठं नाहीये. ज्यांचं प्रेम पूर्ण होत नाही ना त्यांची स्वप्न पूर्ण होतात.
आता या ताईला कसं म्हणायचं आहे माहिती आहे का, की बाबा अगोदर आपण प्रेम करा, प्रेमात जर सक्सेस झाला तर ठीक, नाही तर तुमच्या आई जावा तिकडं, तो ब्रेकअप करून जातोय किंवा ती पोरगी ब्रेकअप करून जाते, नंतर ना स्वप्न पूर्ण करायचं. तुम्हाला काय व्हायचं आहे बाबा, सरकार नोकरदार, धंदा टाकायचा आहे, काय बिझनेसमॅन, काय व्हायचं आहे ते नंतर न करायचं, प्रेमात धोका खाल्ल्यानंतर. आणि त्यात पण कसं आहे, स्वप्न पण असं ठेवा की चार लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, चार लोकांनी आपल्याला बघून हात वर केला पाहिजे, हात दाखवला पाहिजे, चांगलं म्हटलं पाहिजे. नाहीतर काय मग प्रत्येक पोराचं स्वप्न आहेच की मी या खलिफाला भेटायचं, सनी लिओनला भेटायचं, हे ते, जाऊ दे आता.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
ज्या मुलींना आपण पप्पाची पुरी, लाल बाबू, लाल बाळ बोलतो ना, त्या पोरी बाहेर एखाद्याच्या लग्नात किंवा एखाद्याच्या कार्यक्रमात गेल्यानंतर कनी अशी येडचाळ करतात आणि नंतर ना हा व्हिडिओ व्हायरल झाला की म्हणतात अरे मी नव्हतो, ते चुकून व्हायरल झालं, चुकून सेंड झालं, चुकून शेअर झालं सोशल मीडियावरती, मी ते करणारच नव्हतो.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
आता हे असं करून वाकडं तोंड करून सगळ्या जगाला दाखवलं, सोशल मीडियावरती सगळ्यांनी बघितलं, तुला कसं वाटतंय मला सांग, तुझं तुलाच गोड वाटत असेल.
तर गाईज, मी उपटत आहे शेपूची भाजी.
आईच्या गावात केवढी तापली रे ही, प्रत्येक पोराच्या स्वप्नातली परी इथं आली जीन्स आणि टॉप घालून शेतामध्ये शेपूची भाजी उपटायला. अरे शेपूच्या भाजीमध्ये आणि मेथीच्या भाजीमधला तुला फरक पडत नाही, आणि इथं काय झाट उपटायला आली शेतामध्ये.
म- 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 महे महेश कोठारे, महेश कोठारे, तात्या विंचू अजून जिवंत आहे. आत्ताच जस्ट नाव माझ्या माझ्या फीडमध्ये आलता. मी तुम्हाला त्याचा फोटो टाकतोय, व्हिडिओ टाकतोय. तात्या विंचू अजून जिवंत आहे. त्याच्या भुवईमध्ये तुम्ही पुन्हा बंदुकीचा एक गोळी मारा, त्याशिवाय तो मरणार नाही.